परभणी तालुक्यातील मौजे दैठणा ते माळसौन्ना रस्त्याचे उद्घाटन ऑक्टोबरमध्ये मोठ्या थाटामाटात करण्यात आले. रस्ता करण्यास सुरुवात केली. हा रस्ता व्हावा म्हणून अनेक आंदोलन करण्यात आले. मात्र आंदोलनाला कैरीची टोपली. नेमकं चाललंय काय? आतापर्यंत हा रस्ता 50% पण पूर्ण झाला नाही. रस्त्यावर खडी टाकल्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतो. अनेक वेळा अपघात होऊन अनेक जण गंभीर जखमी झाले. त्यात कमी म्हणून की काय, पाणी जाण्यासाठी पूल बनणं चालू आहे. जायकवाडीचे पाणी शेतीसाठी रोड ओसंडून पुढे जाण्यासाठी पुलाचे काम सुरू केले तरी या तळापासून 3 फूट उंचीवर पाईप टाकल्यामुळे शेतकऱ्यांना पाणी शेतीसाठी जाणे अवघड झाले. शेतकऱ्यांनी ही बाब जायकवाडी संबंधित कर्मचारी यांना सांगितली. जायकवाडी यांनी संबंधित पत्रव्यवहार केला. त्यांनी सांगितले तो पूल नष्ट करून नवीन बनवून देऊ, पण अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या इंजिनियरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
सगळा कायमस्वरूपी आमचा विषय मिटून टाका. आम्हाला कंपल्सरी पाणी भेटावं ह्या स्वरूपाचं काम तुम्ही करा.
हा, पहिले जसं होतं तसं आमचं.
बस, आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही कसं करायचं ते करा. आमच्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये बस. तुम्ही जसं काढता येते तसं तुम्हाला काढून द्या आमचं पाणी व्यवस्थित.
हॅलो.
तुम्ही काम कसं केलं हे आम्हाला काही घेणं देणं नाही. एक तर तुम्ही कोणाची परमिशन बी घेतली नाही, आमचं येतंय ते पाणी बंद करून टाकलं.
ये नल्या ऊपर
चार वाजता वाट बघायची आता.
व्यवस्थित पाणी काढून द्या. भविष्यात बी अडचण येऊ नये याचा विचार करून तुम्ही व्यवस्थित बेड लेवल, आमचे CBL level, तुमचे पाईप टाकून व्यवस्थित काम करून द्या पुलाचं. कारण पाणी येणार आहे उद्या. आता उद्या पाणी येईल. खाली नाही नाही म्हणलं तर 150 हेक्टर क्षेत्र भिजतंय. आता 150 हेक्टर क्षेत्र वंचित जर राहिलं तर याचा जबाबदार कोण आहे? इथून हे आपटेक आहे चारीचं, 172 मीटरवर हे पूल आहे आणि इथून 1 किलोमीटर चारी आहे आणखी. आता इथून 1 किलोमीटर पलीकडे पाणी जायचंय, ते कसं जाणार?
पाणी का तुंबून साईडला निघत आहे आता.
आता इथून खाली 1 किलोमीटर पाणी न्यायचं आपल्याला, ते कसं जाणार पाणी सांगा.
साईडला निघणार ना, लेवल लय वरी आहे नाही.
बघा काय करता येईल ते करा तुमच्या परीनं. आम्ही काय सांगू शकत नाही दादा, आम्हाला थोडं कळणार आहे, आम्ही इंजिनियर का त्याचे.